शाळेत जायचं मॅडम मॅडम हे पुढं चालून हे होतं ना, मग नाव तेच लागतं.
नाही, कट करून दे.
नाही तर तिथं नाव लागतं ना पुन्हा.
जय शंभूराजे, जय शिवराय, जय भीम. लाईव्ह चॅटवर आपले स्वागत आहे. या लाईव्हवर माझ्या बहिणी भावांनी पटापट पटापट लाईव्हवर या, लाईक करा. या लाईव्हवर आपला टाइम झालेला आहे, लाईव्हवर या.
तिकडे येत नाही, तिकडे येत नाही.
आपले स्वागत आहे लाईव्ह चॅटवर.
हे ब ते अ म्हणजे एक मार्क, ब म्हणजे दोन मार्क,
<clears throat> बोला पटकन, लाईक करा, कमेंट करा.
अ ब क.
या लाईव्हवर दादा,
आता हे मार्क कशासाठी काय करणार आहे आपल्याला?
तसं ते
लाईक करा, पटकन लिहून पाठवा.
अ ब क ते.
तुमचे नाव काय आहे <clears throat> सांगा पटकन, कोण आहे, दादा आहे का ताई आहे?
त्यांनी सांगितलं मॅडमला काय म्हणायचं, माझ्या आईचं नाव मीना आहे म्हणायचं बरं का? हेच दाखवते का मला?
तू सांग ना, मी फोन करून सांगतो किरण दादाला. त्या किरण दादाला सांगतो.
ते ना आता टीचर बदलले. मला
ते दळण करून घेऊन या बरं का.
ऐकतो दादा, मी हुशार आहे ना, येड्यावानी करायचं.
तिला आई म्हणलं तर मग ते आईला आई सांगतात आणि ते मम्मी म्हणतं, मम्मी सांगतात.
आईला हेच सांगितलं ते कर, पण ते आईचं कळत नाही त्याला. काय
त्याला काय नाही कट करून टाक.
मी तर कट करून आणि नाव टाकून घेतो परत कर.
सांग ते ना.
नाही तर चालत नाही.
तुला काय घ्या, मी सांगतो ना तिकडं, मी सांगतो फोन करून.
शाळेत जायचं का? मी जाम झालं मॅडमला.
जा जा, तेच बरोबर दुपारचं.
जाऊ जायचं ती ऐकत बघ, पुढे जातील शाळेत आणि मॅडम नाव कट करायला सांगत नाही आता.
तिथे ठेव, कपाट ठेव. जा.
ते पुढे चालून नाव हेच लागत असतं मग
नाही लागत.
नाव टाकल्यावर.
नमस्कार माझ्या बहिणी भावांनो, लाईव्हवर या,
हा
उकडा म्हणा
आपले स्वागत आहे लाईव्हवर. या लाईव्हवर नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. मी पोळ्या करते, स्वयंपाक बनवते, पण लाईव्ह लावलाय.
तिथं
पाठवा पटकन चॅट, लाईक करा दादा. तुम्ही जेव्हा चॅट पाठवले तेव्हा मला बोलता येईल. कमेंट करा. धन्यवाद बरं का तुमचे सगळ्यांचे लाईव्हवर आल्याबद्दल.
लाईक करा दादा, कमेंट करा. कमेंट करा दादा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही अजून कोणी काहीच पाठवले नाही. बोला ना तिकडून तुम्ही काहीतरी, मग तुमच्या प्रश्नाचे उत्तर देता येईल. तुम्ही तिकडून काहीच बोलत नाही, काहीच सांगत नाहीये. या लाईव्हवर आपल्या कमेंट करा. भारतीताई 8 वाजता लाईव्हवर येणार होत्या, अजून तुम्ही आल्या नाही. हा गॅस का बरं इथून जातोय? एवढा स्वयंपाक बनवलाय. लाईक करा दादा, ताई लाईक करा. पूजा ताई लाईव्हवर या. तुम्ही हाय केले नाही अजून, हॅलो म्हटलं नाही अजून.
आणि तिथे काय नाही.
अंडे 2 रुपये द्यावे.
कुठं आले?
लाईक करा दादा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. एवढा स्वयंपाक बनवला होता, कोण खाणार ते? अंडे आणले कोण?
मी जेवण माझं.
लाईव्ह चॅटवर तुमचे स्वागत आहे. या लाईव्ह कॉलवर.